अभिनव बालविकास मंदिर व विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे स्कॉलरशिप परीक्षेत यश. स्वर्गीय गणेश द धात्रक शिक्षण संस्था संचालित अभिनव बालविकास मंदिर व विद्यालयाच्या इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या परीक्षेत दोन विद्यार्थ्यांनी यश संपादन केले. त्यात आरव बापू कदम, सिद्धार्थ प्रदीप ऐरे या विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती परीक्षेत उत्तीर्ण होऊन आपल्या शाळेचा गौरव वाढविल्याने संस्थेचे संस्थापक दत्तात्रय धात्रक यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत अभिनंदन केले. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका जयश्री सरोडे यांनीही आरव बापू कदम, सिद्धार्थ प्रदीप ऐरे या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. नलिनी गांगुर्डे, सुजाता जाधव, शुभांगी खैरनार, किरण बागडे, माधवी जाधव आणि नयना चौधरी ह्या सर्व शिक्षकांनी मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभले.
ए एम पी चॅनलला सबस्क्राईब करा.